राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र त्यातील काही अटी व शर्तींमुळे योजनेसाठी सरसकट सर्व महिला पात्र ठरणार नाही. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक असेल, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता असेल, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य कायम किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी सेवेत असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असेल परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असेल तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी असेल, लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार असेल, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या मंडळाचे सदस्य असेल, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने असेल, त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे 5 दिवसासाठी निलंबन करण्यात आले आहे. संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी हा प्रस्ताव मांडला होता. त्यानंतर सभापतींनी निलंबनाचा निर्णय घेतला. दानवे यांचे निलंबन झाल्यानंतर विरोधकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. सभापतींच्या विरोधात देखील विरोधकांनी घोषणाबाजी केली. विरोधकांकडून या मुद्द्यावर चर्चेची मागणी करण्यात आली होती, पण सभापतींनी ही मागणी फेटाळून लावली. त्यानंतर विरोधकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. विरोधकांना सभापतींनी खडेबोल सुनावले. सभागृहामध्ये अशा प्रकारचे शब्द वापरणे चुकीचे आहे. ही कसली संस्कृती आहे? त्यांच्या नेत्यांनी त्यांना समजवायला हवे, कारण अशा वक्तव्यामुळे चुकीचा पायंडा पडेल, असं नीलम गोऱ्हे म्हणाल्या. चंद्रकांत पाटील यांनी या संदर्भात प्रस्ताव मांडला. अशा प्रकारचे वक्तव्य आणि शिवीगाळ विधिमंडळात करणे अत्यंत चुकीचे आहे, असं त्यांनी म्हटलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यावरून प्रतिक्रिया दिली. अशा प्रकारचा प्रस्ताव यापूर्वी कधीही मांडण्यात आला नव्हता. अत्यंत असभ्य आणि आक्षेपार्ह शब्दांचा सभागृहात वापर करण्यात आला, असं फडणवीस म्हणाले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
गेल्या 4 महिन्यांपासून पोलिसांना गुंगार देणारी रितिका पोलिसांच्या गवसली आहे. तिच्या शोधासाठी 4 पथके तैनात करण्यात आले होते. मात्र ते पोलिसांना सापडत नसल्याने तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. रितिका आतापर्यंत कुठे होती? या दरम्यान तिला कुणी मदत केली? अर्थसहाय्य कुणी केले? ती कोणाच्या संपर्कात होती? याशिवाय घटनेसंबंधीच्या अनेक प्रश्नांची उत्तरे मिळवायची असल्याने तिची पोलीस कोठडी घेण्यात येणार आहे. जामीन अर्ज फेटाळल्यानंतर पोलिसांनी तिला पकडण्यासाठी वेगवेगळे पथके तयार केली होती. तिच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना ताब्यात घेऊन सखोल चौकशी करण्यात आली. तसेच तांत्रिक तपासाच्या आधारे तिचे लोकेशन सतत मिळवले जात होते. याशिवाय नातेवाईकांचे मोबाईल सर्व्हिलन्सवर ठेवण्यात आले होते. सगळीकडून कोंडी होत असल्याने रितुकचे कुठलाही पर्याय उरला नव्हता. त्यामुळे तिने सोमवारी दुपारी 1 वाजता तहसील पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. तिच्या अटकेमुळे पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी सोमवारी संसदमध्ये हिंदू समाजबद्दल केलेल्या विधानावर भारतीय जनता पार्टी आता आक्रमक झालेली दिसत आहे. आज नागपुरात राहुल गांधी यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हिंदू समाजाबद्दल केलेल्या विधानावर माफी मागण्याची मागणी करण्यात आली आहे. पुढे ते म्हणाले की जर अशा प्रकारे अपमान होत असेल तर हिंदू समाज चूप बसणार नाही. आंदोलनकर्त्यांनी पुढे उद्धव ठाकरे यांना निशाणा करीत आपण राहुल गांधींच्या विधानाने सहमत आहात का, असा सवाल आंदोलनाच्या माध्यमातून केला आहे.
की हिंदू म्हणजे हिंसा, हिंसा, हिंसा. याचा अर्थ काय होतो की हिंदू हा हिंसक आहे, हिंदू हा मारपीट करणार आहे. अरे, ज्या हिंदूंच्या रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांपासून महाराणा प्रतापपर्यंत, पृथ्वीराज चौहानांपर्यंत ज्या हिंदूंची रक्षा करण्यासाठी, गौमातेची रक्षा करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य दिलं, त्यांच्या पूर्वजांनी बलिदान दिलं, त्यांचा अपमान काल संसदेमध्ये राहुल गांधीच्या माध्यमातून झाला आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, महाराणा प्रतापांचा देश आहे, पण राहुल गांधीच्या अशा प्रकारे हिंदूंचा अपमान करण्याचा अधिकार राहुल गांधीला कोणी दिला आहे? का राहुल गांधी आपल्या राजनीतिक मतासाठी एका विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी हिंदूंबद्दल काही बोलेल नाही, हा देशातला हिंदू ऐकून घेईन, एवढा गांडू या देशातला हिंदू झालेला नाही आहे. अरेला कार्य करण्याची क्षमता या देशातल्या हिंदूंमध्ये आहे, भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. जोपर्यंत राहुल गांधी ह्या देशातल्या जनतेची माफी मागणार नाही, समस्त हिंदू समाजाची माफी मागणार नाही, तोपर्यंत आम्ही त्यांना माफ करणार नाही. कारण की मी तुम्हाला सांगतो, आजही या देशातले कितीतरी लोक म्हणतात, कहो गर्व से हम हिंदू है, हिंदुस्तान हमारा है. हा देश प्रभू श्री रामचंद्रांचा आहे. राहुल गांधीला अपमान करण्याचा अधिकार नाही. आणि तुमच्या माध्यमातून एक प्रश्न माझा उद्धव ठाकरेला आहे, का उद्धव ठाकरेचं राहुल गांधीच्या या वक्तव्याला समर्थन आहे का हिंदू हिंसक आहे? उद्धव ठाकरेंनी याचं सांगावं की राहुल गांधीच्या ह्या वक्तव्याला आमचं समर्थन आहे. उद्धव ठाकरे उबाठा ग्रुप गँगनी सांगावं की राहुल गांधींनी जे हिंदूंना हिंसक म्हटलं आहे त्याचे आम्ही समर्थन करतो म्हणून संजय राऊत समर्थन करते म्हणून त्यांनी सांगायला पाहिजे. एवढंच आहे. आम्ही आंदोलन आणखी सुरू ठेवणार आहे. या ठिकाणी त्याचा पुतळा जाळून आम्ही त्याचा आता थोड्या वेळात आंदोलन करणार आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
सन्माननीय सदस्य विनोदजी अग्रवाल.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, यहाँ पर मैं राज्यपाल जी के अभिभाषण के ऊपर में उसका समर्थन करने के लिए और सरकार का अभिनंदन करने के लिए खड़ा हूँ. अध्यक्ष महोदय, आज सरकार ने बजट के माध्यम से किसान, युवा, समाज के सभी घटक के साथ में महिलाओं के सम्मान के लिए मुख्यमंत्री माझी लाड़की बहन योजना के माध्यम से निश्चित तौर पे बहुत ही अच्छा काम किया है अध्यक्ष महोदय। लेकिन अध्यक्ष महोदय, इस योजना के अंतर्गत कुछ एक दो सुधार करने की जरूरत है, वो आपके माध्यम से मैं सरकार को बताना चाहता हूँ अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, इसमें अपन ने जो महिलाओं की उम्र की सीमा रखी है वो 21 साल से 60 साल रखी है और 65 साल के ऊपर के महिलाओं को श्रावण बाळ का या योजना का लाभ मिलता है, लेकिन 60 साल से लेकर के 65 साल के बीच की महिलाओं के लिए कोई किसी भी प्रकार का उल्लेख नहीं है। तो ये योजना को 21 साल से लेकर के 65 साल तक के किया जाए। दूसरी मैं अध्यक्ष महोदय, जो बहुत सारी प्रॉब्लम्स आ रही है, अभी सभी आमदार अभी आने वाले समय में आपको बताएंगे। जो रहवासी का दाखला अधिवास प्रमाण पत्र मंगाया गया है, ये 15 दिन में बन नहीं सकता अध्यक्ष महोदय, इसलिए उसके जगहों में आधार कार्ड, वोटिंग कार्ड या फिर अपने राशन कार्ड के ऊपर में या अनेक प्रकार के अपने जन्म के पुरावे रहते वो उसमें आधार माना जाए। इसी प्रकार उत्पन्न के दाखले अध्यक्ष महोदय, इतने सारे उत्पन्न के दाखले तहसीलदार इतने कम समय में दे नहीं सकते, इसलिए जिनके पास में पीला राशन कार्ड है या केसरी राशन कार्ड है उनको इस उत्पन्न के दाखला से छूट दी जाए, ये कि यहाँ पर मैं विनती करता हूँ अध्यक्ष महोदय। हमारे यहाँ पर लाडली बहना में हमारा मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ से लगा हुआ भाग है, वहाँ से बहुत सारे रोटी बेटी के व्यवहार के कारण उनके दाखले की बहुत बड़ी समस्या आने वाली है। तो उन सभी महिलाओं को भी आज लाडली बहन का उनका लाभ मिलना चाहिए, यही आपके माध्यम से मैं बताना चाहता हूँ अध्यक्ष महोदय।
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाने वारंवार महानिर्मितीच्या कोराडी आणि खापरखेडा या दोन्ही वीज निर्मिती केंद्रांना कोळशापासून तयार होणाऱ्या राखेची योग्य विल्हेवाट लावण्याचे आदेश दिले आहे, परंतु त्याकडे आजही दुर्लक्ष होत आहे. खापरखेडा वीज निर्मिती केंद्राची राख पुन्हा कन्हान नदीत आढळली, त्यामुळे पाणी दूषित झाल्याने नागपुरातील पाणी पुरवठ्यावरही परिणाम झाला आहे. नागपुरासह परिसरात गेल्या 1-2 दिवसात पाऊस झाला, त्यामुळे कन्हान नदीतील पाण्याचा प्रवाह वाढला आहे. 1 जुलैच्या दुपारी कन्हान जलशुद्धीकरण केंद्राच्या जलवाहिनीच्या विहिरीजवळ नदीत OCW कंपनीच्या अधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात औष्णिक विद्युत प्रकल्पातील राख पडलेली आढळली, त्यामुळे अधिकाऱ्यांना धक्काच बसला. ही माहिती त्यांनी वरिष्ठांना दिली आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Amravati जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील सावंगी येथील तलाठी तुळशीराम कंठाळे हे लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रासाठी महिलांकडून 50 रुपये घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तहसीलदारांकडून हा व्हिडिओची शहानिशा करण्यात आली होती. या प्रकरणात तलाठी तुळशीराम कंठाळे याला निलंबित करण्यात आले असल्याची माहिती अमरावतीच्या जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिली आहे. तसेच या तलाठ्यावर फौजदारी कारवाई देखील केली जाणार आहे. लाडकी बहीण योजना ही राज्याची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेसाठी तातडीने कागदपत्र उपलब्ध करून देण्याचे आदेश देखील जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या 11 जागा 27 जुलैला रिक्त होत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी पक्षांकडून उमेदवारी जाहीर करण्यात येत आहे. काँग्रेसकडून प्रज्ञा सातव यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यानंतर आता एकनाथ शिंदे गटाकडून विधान परिषदेसाठी भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी येत्या 12 जुलै रोजी निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसाठी 2 जुलैपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत असल्याने उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भाजपने त्यांचे 5 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. यानंतर शिंदे गटाने त्यांच्या 2 उमेदवारांची नावे घोषित केली आहे. एकनाथ शिंदे गटाचे भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना विधान परिषदेसाठी संधी दिली आहे. भावना गवळी या 5 वेळच्या खासदार आहेत. त्यांना यावेळी लोकसभेचे तिकीट नाकारले होते. तर कृपाल तुमाने रामटेकमधून 2 वेळा निवडून आले आहेत. त्यांनाही तिकीट नाकारले होते. या ठिकाणी भाजपचे राजू पारवे यांना संधी दिली होती. यावरून त्यांना तिकीट नाकारलं होतं. त्यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Bollywood अभिनेता सलमान खानच्या घरावर काही दिवसांपूर्वी गोळीबार झाल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईच्या टोळीने या हल्ल्यातील जबाबदारी घेतल्याची माहिती समोर आली होती. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल करून वेगाने तपासचक्रे फिरवली आणि 5 काही आरोपींना अटक केली. त्यानंतर हा संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू असून पोलिसांनी आता धक्कादायक खुलासा केला आहे. सलमान खानच्या हत्येसाठी लॉरेन्स बिश्नोईच्या टोळीने 25 लाखाची सुपारी जाहीर केली होती, असं पोलिसांनी आरोपपत्रात म्हटलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लॉरेन्स बिश्नोई टोळीची संबंधित आरोपीवर हत्येचा कट रचणे आणि इतर गंभीर गुन्ह्यांचा आरोप केला आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
राज्य सरकारने मागासवर्गीय आणि गोरगरीब महिलांसाठी राबवलेल्या मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेसाठी बारामतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पुढे सरसावली आहे. या योजनेचे फॉर्म भरून घेण्यासाठी आज शारदा प्रांगणमधील कार्यालयात महिलांनी मोठी गर्दी केली. बारामती राष्ट्रीय काँग्रेसचे शहराध्यक्ष जय पाटील यांच्या पुढाकाराने योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी लागणारे फॉर्म भरून घेणे आणि आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची जुळवणी करण्यासाठी स्वतंत्र कक्ष उभारण्यात आला आहे. फॉर्म भरून घेतल्यानंतर लाभार्थी महिलांचे डोमिसाईल आणि तहसीलदारांचे उत्पन्नाचे दाखले देखील एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे जय पाटील यांनी सांगितले.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
राज्य सरकारने मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. सोमवारी 1 जुलैपासून ही योजना अंमलात आली. मात्र पहिल्याच दिवशी तहसील कार्यालय आणि सेतूंवर उत्पन्नाचा दाखला व अधिवास प्रमाणपत्र काढण्यासाठी बहिणींची तोबा गर्दी केल्याने प्रशासनाचे सर्व नियोजन कोलमडले. नियोजन शून्यतेमुळे लाडक्या बहिणीचे ठिकठिकाणी हाल होत असल्याचे चित्र पहिल्याच दिवशी बघावयास मिळाले. माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 15 जुलैपर्यंत असल्याने महिलांनी पहिल्या दिवसापासूनच या योजनेच्या लाभासाठी गर्दी केली आहे.
योजनेत समाविष्ट होण्यासाठी अत्यल्प वेळ देण्यात आल्यामुळे कागदपत्र तयार करण्यासाठी महिलांची तोबा गर्दी उसळली आहे. तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय तसंच सेतू केंद्रावर पहाटेपासूनच रांगा लागल्याचे चित्र जिल्ह्यातील अनेक भागात होते आहे. त्यातच जन्माचा दाखला व इतर प्रमाणपत्राचे संकेतस्थळ वारंवार बंद असल्याने सर्व नियोजन कोलमडले आहे.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.